Hello students, good morning everyone. Janata high school व ज्युनियर कॉलेज शिरोळच्या इयत्ता सहावीच्या वर्गात मी सौ एस पाटील तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण व्याकरणाचा भाग बघणार आहोत. ठीक आहे, पण जो आपण भाग समजून घेणार आहोत त्यापूर्वी आपण नाम, सर्वनाम, विशेषण आणि क्रियापद हे चार भाग बघितलेले आहेत, बरोबर आहे. मग यातलं क्रियापद म्हणजे काय? बरोबर, वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा क्रियादर्शक शब्द म्हणजेच क्रियापद. तर आता या क्रियापदाला आपण कोण असा प्रश्न ज्याला विचारतो त्याला जे उत्तर मिळतं तो शब्द म्हणजे वाक्यातील कर्ता असतो. बघा, हे लक्षात ठेवा, ज्या वेळेला आपण वाक्यातील क्रियापदाला कोण असा शब्द विचारतो त्यावेळेला जे आपल्याला उत्तर मिळतं ते म्हणजे वाक्यातील कर्ता असतं. ओके, आणि जेव्हा आपण वाक्यातील क्रियापदाला काय असा प्रश्न विचारतो त्यावेळेला जे आपल्याला उत्तर मिळणार असतं ते म्हणजे त्या वाक्यातील कर्म असतं. आणि वाक्य कशाने बनते? कर्ता, कर्म आणि क्रियापद, बरोबर. हां, मग यातले वाक्यातील क्रियापदाला आपण तुम्ही कोण प्रश्न विचारला तुम्हाला वाक्यातील कर्ता कोण हे कळणार, आणि ज्याला तुम्ही क्रियापदाला काय हा प्रश्न विचाराल त्याला तुम्हाला वाक्यातील कर्म मिळणार आहे. तर इथे काही वाक्य दिलेली आहेत बघा तुम्हाला. पहिलं वाक्य कोणतं आहे रे? श्रीरंगने बासरी वाजवली, बरोबर. हां, तर यामध्ये क्रियापद कोणतं आलं? वाजवली. हां, क्रिया घडली, क्रियादर्शक शब्द. मग आता इथं तुम्ही या क्रियापदाला प्रश्न विचारा कोण असा, कोण वाजवली? श्रीरंगने. कर्ता मिळाला आपल्याला. काय प्रश्न विचारा, काय वाजवली? बासरी वाजवली. इथं आपल्याला कर्म मिळालं. म्हणजे लक्षात आलं काय तुमच्या? श्रीरंगने बासरी वाजवली या वाक्यातील कर्ता, कर्म आणि क्रियापद कोणतं? बरोबर, कर्ता कोणता आला? श्रीरंग. बासरी आलं कर्म आणि क्रियापद आलं वाजवली. आता दुसरं वाक्य बघा, सुगंधाने आंबे खाल्ले. हां, यामध्ये बघा खाल्ले हे काय आलं? क्रियापद. मग ह्या क्रियापदाला कोण हा प्रश्न विचारा तुम्ही. कोण खाल्ले? सुगंधाने. काय खाल्ले? आंबे. कर्म मिळालं. म्हणजे सुगंध हा कर्ता आला, आंबे हे कर्म आलं आणि खाल्ले हे क्रियापद. तिसरं वाक्य बघा, राजूने पतंग उडवला. यामध्ये उडवला हे काय आहे? क्रियापद, बरोबर. आता कोण उडवला? राजूने. काय उडवला? पतंग. आपल्याला कर्ता आणखी कर्म मिळालं. चौथं वाक्य बघा, मधूने पुस्तक वाचले. वाचले हे क्रियापद. क्रियापदाला कोण हा प्रश्न विचारा, कर्ता मिळेल आपल्याला. कोण वाचले? मधूने.
काय वाचले? पुस्तक, बरोबर. त्यामुळं मधू हे काय आलं? वाक्यातील कर्ता. पुस्तक हे कर्म आलं आणि वाचले हे क्रियापद आलं. म्हणजे तुम्हाला आता लक्षात आलं का वर की वाक्यातील कर्ता, कर्म आणि क्रियापद आपण कसं शोधायचं? इथं पण खाली तुम्हाला हा बॉक्स दिलाय. वरील वाक्यातील क्रियापदांना कोण आणि काय या शब्दांनी प्रश्न विचारूया. हां, म्हणजे आपण हे विचारून हे समजून घेतलेलं आहे. इथं दोन वाक्य तुम्हाला सोडवून दिलेली आहेत आणि ही दोन वाक्य आता तुम्ही स्वतः लिहू शकता, कारण आपण चारही वाक्य समजून घेतलेली आहेत. आता पुढं बघा, तुम्हाला हा बॉक्स दिलेला आहे आणि यामध्ये वाक्य दिलेले आहेत आणि यातील कर्ता, कर्म आणि क्रियापद ओळखायचं आहे. तर पहिल्यांदा आपल्याला क्रियापद ओळखता यायला पाहिजे. आपण क्रियापद कसं ओळखू शकतो? वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा क्रियादर्शक शब्द म्हणजेच क्रियापद. ओके, मग यामध्ये वाक्य आता समजून घेऊया आणि यामधलं काय कर्ता, कर्म आणि क्रियापद आपण शोधूया. पहिलं वाक्य काय बघा, तारा क्रिकेट खेळते. तर या वाक्यामध्ये खेळणे हा काय आला? क्रियादर्शक शब्द आला, बरोबर. त्यामुळे क्रियापद कोणतं आलं? खेळते. हे इथं आलं खेळते. आता या क्रियापदाला तुम्ही कोण हा प्रश्न विचारा. कोण खेळते? तारा, बरोबर. कर्ता आला तारा. काय खेळते विचारा, कर्म मिळेल तुम्हाला. काय खेळते? क्रिकेट खेळते, कर्म मिळालं. म्हणजे वाक्यातील कर्ता, कर्म, क्रियापद लक्षात आलं तुमच्या. आणि हे लक्षपूर्वक ऐकायचं आहे, कारण काय तुम्हाला हे सोडवायचं आहे, लक्षात घ्यायचं. पुढं, यास्मीन पुस्तक वाचते. वाचते हे क्रियापद, वाचण्याची क्रिया झाली या ठिकाणी, ठीक आहे. वाचते हे क्रियापद आपल्याला मिळालं. विचार ह्या क्रियापदाला कोण, कोण वाचते? यास्मीन वाचते, बरोबर. काय वाचते? पुस्तक वाचते, कर्म मिळालं आपल्याला. तिसरं वाक्य बघा, पक्षी किलबिल करतात. करतात हे काय मिळालं आपल्याला? क्रियापद. किलबिल करण्याची क्रिया इथं झालेली आहे. कोण करतात? पक्षी, कर्ता मिळाला. काय करतात? किलबिल, कर्म मिळालं. ओके, पुढं बघा, चौथं वाक्य बघा, राजू अभ्यास करतो. अभ्यास करण्याची क्रिया इथं घडली, म्हणजे क्रियापद कोणतं आलं? करतो. विचारा त्याला प्रश्न, कोण, कोण करतो? राजू, कर्ता मिळाला. काय करतो? अभ्यास करतो. या ठिकाणी आपल्याला कर्म मिळालं. आता इतकी उदाहरणं ऐकल्यानंतर तुमच्या लक्षात आलं असेल की कर्ता, कर्म आणि क्रियापद कसं शोधायचं. आता पाचवं वाक्य बघा, शबाना स्वयंपाक करते. करण्याची क्रिया झाली, करते क्रियापद. हां, कोण करते? शबाना, कर्ता मिळाला. काय करते? स्वयंपाक, कर्म मिळालं.
सहावं वाक्य बघा, जॉन व्यायाम करतो. करतो हे काय आलं वाक्यातील? क्रियापद. कोण करतो? जॉन. कर्ता आला. काय करतो? व्यायाम. व्यायाम हे काय आलं? कर्म आलं. तर तुमच्या लक्षात आलं काय की क्रियापद कसं ओळखायचं आणि क्रियापदाला कोण आणि काय हे दोन प्रश्न विचारून वाक्यातील कर्ता आणि कर्म कसं शोधायचं. तर आपण या ठिकाणी थांबतोय, पण तुम्हाला आजचा होमवर्क हा असणार आहे, हे दोन्ही बॉक्स तुम्ही कंप्लीट करायचे आहेत. ओके, आणि आजचा हा होमवर्क तुम्ही कंप्लीट करायचा आहे. Okay, thank you friends.